आज बघूया आपण आखाड स्पेशल येसूर. तर येसूरसाठी मी एकीने एक ग्लास, हा पेपर ग्लास आहे तो भरून बाजरी घेतली. अगदी पाव ग्लास मी तांदूळ घेतलेत. तांदूळ जास्त घालायचे नाही, आपण थोडेच घालायचे. जेवढे तांदूळ आहे तेवढेच मी गहू घेतले. गहू पण जास्त घालायचे नाही, येसूर आपला चिकट होण्याची शक्यता असते. बाजरी एवढेच मी धने घेतलेत. अर्धा ग्लास मी मूग घेतलेत. आणि अर्धा ग्लास मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. हे झालं आपलं येसुरासाठी लागणारं साहित्य. आता त्यात मी हे जे खडे मसाले घेतले हे आहेत. ही लवंग आहे, ही काळी मिरी आहेत, तेजपत्ता आहे, शहाजिरे आहे, खसखस आहे, ही नाकेश्वरी आहे, जायपत्री आहे, दालचिनी आहे, कसुरी मेथी आहे. कमी गॅसवर तव्यावर भाजून घेऊया. आपण गॅस चालू करूया. विलायची टाकून घेऊ, स्टार फूल, विलायची, लवंग आणि मिरी, काळी मिरी. आपण जायपत्री घातली आहे. आता घालूया शहाजिरी.
छान असे आपले मसाले भाजून झालेले आहेत. आपण आता हे थंड करायला इकडं ठेवून घेऊ आणि ह्यावर ठेवू आपण. सगळ्यात पहिले आपण बाजरी भाजून घेऊया. सगळी टेस्ट आपल्या बाजरीतच असते, त्यामुळे हे छान भाजून घ्यायचे, लाल लाल अगदी. बाजरी आपली छान भाजून झाली, आपण काढून घेऊ आता. आता घालून घेऊ आपण धने. कमी गॅसवरच भाजायचे छान. आपण यातच हे दगडी फूल टाकून घेऊ धन्यातच. काढून आता घालू आपण हरभऱ्याची डाळ. छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊ आपण. डाळी आता हे मूग घालून घेऊ. मुगाची डाळ पण घालू शकता तुम्ही. अख्खे मूग होते माझ्याकडे म्हणून मी मूगच वापरले सालीसहित. हे पण कमी गॅसवर अगदी छान ब्राऊन होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. बघू शकता आपल्या मुगाचा रंग बदलला आहे. आपण गॅसची फ्लेम अगदी कमी करून घेऊ. गहू भाजून घेऊ आता.
कमीच गॅसवर असे छान गहू पण भाजून घ्यायचे, तर त्याच्या लाया झाल्यात, मस्त वाटतात गहू. गहू पण चांगले भाजले, आपण आता हे काढून घेऊया. आता घालून घेऊया हे तांदूळ. तांदूळ हे छान फुललेत. आता गॅस कमी करूया. काढून घेऊया तांदूळ. गरम कढईमध्ये आपण एक कसुरी मेथी भाजून घेऊ. आता ह्या भाजणीमध्ये आपण घालून घेऊ हे मसाले. आणि कसुरी मेथी. तर हे मिक्स करू आणि थंड होऊ देऊ. आपलं येसूर थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यात ओतून घेऊ आणि थोडं थोडं करून काढून घेऊ मिक्सरमधून. मस्त काचेच्या भरणीत भरून ठेवायचा. पाहिजे तशी नॉनव्हेजची भाजी, कांदा, लसूण मसाला घालून रेडी.